नमस्कार. मोहिदा रस्त्यावरील भेंडवा नाल्याला आलेल्या पुरात वाहून सहा महिन्याच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू, हृदय पिळवून टाकणारी घटना. शहादा येथील नवीन तहसील कार्यालयाजवळील घटना. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील भुलाणे गावातील शेतकरी मनोज विजय ठाकरे हा इसम सोळा जुलै रोजीच्या रात्री अकरा वाजच्या सुमारास पत्नी मंजूबाई मनोज ठाकरे आणि सहा महिन्याचे बाळ यांना दुचाकीवरून पत्नीच्या मामाच्या घरी घेऊन जात असताना शहादा मोहिदा रस्त्यावरील तहसील कार्यालयाजवळ असलेल्या भेंडवा नाल्याच्या फरशी पुलावर पुराचे पाणी वाहत असताना ठाकरे यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने दुचाकी पुराच्या पाण्यात टाकली. पुराच्या पाण्याचा ओढ जास्त असल्याने दुचाकी घसरून पुराच्या पाण्यात मनोज ठाकरे व त्यांची पत्नी मंजूबाई ठाकरे व सहा महिन्याचे बाळ वाहून गेले. या दुर्घटनेत पत्नी मंजूबाई मनोज ठाकरे या जखमी झाल्या. त्यांना ग्रामीण रुग्णालय शहादा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तर पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या बाळाचा शोध घेत असताना सतरा जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजच्या सुमारास भेंडवा नाला फरशी पुलाजवळ एका बाबळाच्या काटेरी झुडपात सदर वाहून गेलेलं सहा महिन्याचं बाळ अडकून मयत अवस्थेत मिळून आलं. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात मुकेश कैलास गवळे, पोलीस पाटील मोहिदा यांच्या फिर्यादीवरून सतरा जुलै रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास मनोज विजय ठाकरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास फौजदार प्रदीप सिंग राजपूत हे करीत आहेत.